माझी या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला हात जोडून विनंती आहे. आपला मुलगा मी मनोज जरांगे पाटील आपल्याला हात जोडून विनंती करतो की महाराष्ट्रातल्या मराठा समाजानं त्यांना शक्य आहे अशांनी सगळ्यांनी उद्या आम्ही इथून सकाळी 9 वाजता 20 जानेवारीला मुंबईच्या दिशेनं आरक्षणाच्या साठी निघतोय. जे जे बांधव उद्या मुंबईला येणार आहेत किंवा नंतरही कधी मध्ये सहभागी रस्त्यात होणार आहेत आपल्या मार्गावरती, त्यांना विनंती आहे आपल्या वस्तू सगळ्या आपल्या सोबत घ्या, आपलं वाहन सोबत घ्या, त्याला डिझेल भरून घ्या, सगळ्यांना त्याच्यात जेवणाचं साहित्य अर्धा क्विंटल बाजरीचं गव्हाचं पीठ घ्या तुम्ही सोबत, त्याच्याबरोबर सरपण लाकडं पण घ्या, चुलीसाठी काही साहित्य घ्या, आपल्याला तेल मीठ डाळी काय जे भाजी भाकरीसाठी लागते त्या सगळ्या वस्तू घ्या. जे त्याच्यासाठी जेवणासाठी तुम्हाला पातेलं लागणारे, जेवणासाठी परात लागणारे, तांब्या लागणारे तोही घ्या. पाणी पिण्यासाठी जार किंवा भांडं घ्या. पाणी मोठ्या टाकी असतील तर टाकी घ्या 10-15 जणात मिळून. जसं जसं तुमचं कोलगेट, तुम्हाला कुठं काही मच्छरचे कॉईल, थंडी वाजू नये म्हणून स्वेटर, मफलर, कोणी कोट असा असेल तर आपल्या डोक्याला बांधायला घ्या. आणि पाऊस येऊ नये म्हणून आपल्याकडे जे वाहन आहे त्याला छत पण बनवून घ्या की थंडी आली तरी तुम्हाला त्याच्यात झोपता येईल, पाऊस आला तरी झोपता येईल. कुठं आपली गैरसोय झाली, आपल्याला झोपायला जागा नाही मिळत, ते आपलंच वाहन उभा करायचं आणि त्याच वाहनात आपण झोपायचं सगळ्यांना. म्हणजे आपल्या वाहनाचं पण संरक्षण होणार आहे आणि आपलं स्वतःचं पण थंडीपासून उन्हापासून संरक्षण होणार आहे. याची सगळी पुरेपूर काळजी मुंबईला येणाऱ्या सगळ्या बांधवांनी घ्या. कारण कोणाचं डोकं दुखू नये, काही गोळ्या पण सोबत राहू द्या, पाय दुखायला लागले त्या गोळ्या राहू द्या, काही डोक्याला लावायचे बाम पण सोबत राहू द्या. तुमच्या कोलगेटपासून सगळ्या गोष्टी, तेल, डोक्याचं तुम्हाला जे जे आवश्यक वस्तू आहेत, आवश्यक कपडे ते पण सोबत घ्या, पांघरायला पण आवश्यक घ्या, कारण आपलं काम आपणच करणार आहे सगळं. कोणाकडे ज्या ज्या वस्तू असतील त्या त्या आवश्यक तुमच्या तिथपर्यंत घ्या. जास्तीचं खायला पण घ्या, कोरडं पण घ्या आणि बनवून पण खायचं. जिथं आपण गाडी उभा करतोय, समजा आपली उदाहरणार्थ 10 जणांची जर गाडीची टीम असेल तर आपण कुठं जर व्यवस्था नाही झाली तर आपल्या 10 जणांचं सहज आपण ताबडतोब अर्ध्या एक घंट्यात बनवू शकतो, खाऊन झोपू शकतो. पण एकदाच 10-5 हजार लोकांना बनवायचं म्हणलं तर तो मोठा त्रास आहे. त्यासाठी सगळ्यांनी आपण आपली टीमनुसार व्यवस्था सगळ्यांनी करा, ही सगळ्यांना माझी विनंती आहे. गाड्या हाणताना तुमचे जे काय वाहन असेल ते एकदम शांततेत सगळ्यांना हाणायचं आहे, एकदम शांततेत, कोणीही घाईगडबड करायची नाही, कोणाला ओव्हरटेक मागं गाड्या घे पुढं घे करायचं नाही, एका मागं एक सगळ्यांना गाड्या ठेवायच्या. ही सगळ्या मराठा बांधवांना विनंती. हसत खेळत सहज आनंदात उड्या मारीत पोरं आपले शांततेत तिथपर्यंत जाणार आहेत. आपले वैयक्तिक काही खेळ पण सोबत घेतलेत आपले पारंपरिक, त्यामुळे त्याच्यातही त्यांचा वेळ जाणार आहे. काही महाराजांचे आपण वैयक्तिक टीमानुसार कीर्तनं व्याख्यानं सुद्धा ठेवा.
त्याच्यातही तुमचं वेळ निघून जाईल. एकमेकांना गप्पा मारत हसत खेळत सगळे चाला. एकमेकाला सगळ्यांनी साथ द्या. रस्त्यात अडचणी आल्या तर एकमेकाच्या मदतीला पण जा आणि गाड्यापाशी पण आपण आपल्या सगळेजण झोपत जा, कारण आपल्या गाड्याचं रक्षण पण होणार आहे. कोणाची गाडी पंक्चर झाली, कोणाचा डिझेल संपलं तर बिनधास्त मागं थांबायचं, घाई गडबड करायची नाही कोणीच की लांब गेली रॅली. बिनधास्तपणानं दम्मानं पंक्चर काढा, त्याला डिझेल भरा आणि दम्मानं पाठीमागून या. काही घाई गडबड करायची नाही. सगळ्यांनी एकमेकाला सूचना द्यायच्यात, मी थांबलोय, मी थांबत चाललोय, किंवा कोणाचं काही घाई गडबड झाली तर एकमेकाला सांगत चला, एकमेकापर्यंत मॅसेज द्या की ही अडचण आली, ती अडचण सॉल्व्ह झाली. सगळ्यांच्या अडचणीचा सोडण्याचा प्रयत्न केला जाईल. आपल्या गावात जर कोणाकडे टँकर असतील पाण्याचे तर सोबत घ्या, आपल्याकडे ॲम्ब्युलन्स असेल तीही सोबत घ्या. कोणाकडे ज्या ज्या वस्तू आहेत त्या पण एकमेकाच्या मदतीला तिकडे कामाला येतील, त्या पण घ्या. आणि स्वयंसेवक हे प्रत्येक जण बनल्यामुळं आपण सगळे स्वयंसेवक आहेत, त्यामुळं आपल्याला अडचण येणार नाही. फक्त सगळ्यांना एक विनंती की आंदोलन शांततेत करायचं, सगळ्यांनी मुंबईला शांततेत जायचं आणि शांततेत आरक्षण घेऊन वापस यायचं. म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती, कोणाशी वाद घालायचा नाही, कुठल्याही जातीशी पण वाद करायचा नाही, रस्त्यानं सुद्धा कोणाविषयी आपण वाईट बोलण्याची आपल्याला आवश्यकता नाही. आपण ही लढाई आता जिंकत आणली. माझी पुन्हा एकदा सगळ्या मराठा बांधवांना विनंती की आपण सगळ्यांना मुंबईकडे चला, कोणी घरी थांबू नका. आता लेकरं आपल्याला मोठे करायचे, लेकरांचं भविष्य घडायचं, आपले लेकरं मोठे झाले पाहिजे एवढंच स्वप्न डोक्यात आपल्याला ठेवायचं, बाकीचं काहीच नाही. कोणी समज गैरसमज कसला करून घ्यायचा नाही, कोणीच कसला. काही बातम्या येतील, काही इकडे तिकडे येतील, असं काही होईल, परंतु आपण कसलाच गैरसमज करून घ्यायचा नाही मनात. कारण मी तुमचा मुलगा आहे, तुम्हाला मायबाप समाजाला मानलेलं आहे, तुमच्याशी दगा फटका मी जिवंत असेपर्यंत करणार नाही. इतक्या ताकदीनं पुन्हा एकदा एकत्र या. या देशानं आणि या जगाला असं वाटलं पाहिजे की यांनी विश्व रेकॉर्ड मोडला या मराठ्यांनी इतक्या ताकदीनं. गल्ली गल्लीत नुसता मराठा आणि मराठाच दिसला पाहिजे, ही तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.